अंकलने आम्हाला खूप हेल्प केली. सो कधी यायचं असला त्यांना कॉन्टॅक्ट करा. हो, सो ज्या गोष्टीची भीती होती ती नाही झाली. आणि hello everyone, welcome back to the Kerala series.
Hello everyone, welcome back to the Kerala series.
So आज आहे आमचा लास्ट दिवस आणि इथे आम्ही स्टे करत होतो, तर ती व्हिडिओ तुम्ही बघा, इथला कसा रेस्टॉरंट आहे तुम्हाला समजेलच. सो आता आलो आहे, काल आम्हाला रात्री इकडे यायला नाही भेटलं संध्याकाळी, तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये समजलाच असेल का नाही यायला भेटला ते. सो आता इकडे आलो आहे, इकडे थोडे फोटोज काढीन. मस्त असा व्ह्यू आहे, अशी लेक आहे आणि हा असा स्पॉट केलेला आहे. आणि आता सनराईज झालेला आहे. सो इथना नाश्ता करून निघणार आहे. मस्त असं छान हा हॉटेल आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. नसेल बघितली तर वरती आय बटनमध्ये मी लिंक देईन, तुम्ही चेकआउट करा. सो आज काहीच नाही, आज इथनं नाश्ता करणार आणि निघणार Kochi Airport ला आणि तिथून मुंबईला. सो आजचा जे काय होईल ते ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, Kochi Airport पण बघायला भेटेल. सो चला आता. तर मित्रांनो हा बघा किती सुंदर असा व्ह्यू आहे आणि हे बघा लोक बघा बोटिंगची मस्त मजा घेत आहेत. आता फोटोज काय नॉर्मल काढायचे होते ते इथला काढून झालेले आहेत, तुमच्यासोबत शेअर करेन मी ब्लॉगच्या एंडला. पण हा व्ह्यू बघा आणि इथे सगळीकडे हिरवलच हिरवल आणि मस्त व्ह्यू आहे इथला. कॅमेऱ्यामध्ये इतका कॅप्चर होत नाही बाय the way. हा बघा, तुम्हाला असं समजेलच किती छान असा व्ह्यू असेल हा इकडे सगळा. आणि ही लेक आहे, पूर्ण मोठी अशी लेक आहे आणि इकडे फिशिंग वगैरे होतं, ते फिशिंग नेट्स आहेत. हे बघा, हे फिशिंग नेट्स, हे वेगळ्या प्रकारचे फिशिंग नेट्स आहेत, त्याला चायनीज फिशिंग नेट बोलतात. आणि ही अशी सुंदर लेक आणि इकडे सगळीकडे अशी झाडं आणि हा इथे आम्ही स्टे करत होतो. समोर तिथं पूल आहे, ते तुम्हाला काल बघायलाच भेटला असेल. सो मस्त असं वाटतं की इथे अजून एक दिवस स्टे केला असता ना तरी फुल पैसा वसूल. मजा येते इथे, शांत एकदम पीस. आणि स्वप्नाली माझे फोटो शूट करते ते बघा, <laughs> कॅन्डिड्स. मित्रांनो इथे फोटो काढत होतो आम्ही आणि हे बघा हे काय आहे, गेस करा काय असेल हे.
गम.
सगळा गम आहे आणि पूर्ण असा गम बाहेर आला इथना. पाईन ट्री आहे ना?
हो.
हां, कुठला आहे?
फाईनच आहे.
नाही, पाईन ट्री, क्रिसमस ट्री आहे. इकडे नाश्ता करायला आलेलो आहे आणि इथे सुद्धा बुफे पद्धत नाही आहे. आपल्याला जे काय हवं आहे ते आपण ऑर्डर द्यायची आणि मग आपल्या प्लेटमध्ये येईल. आणि हे खूप चांगलं आहे, कारण की बुफे पद्धतमध्ये काय होतो, खूप सारा क्वांटिटीमध्ये होतो आणि मग ते थंड होतो, कोण कसे हात लावतो काय होतो ते, त्यापेक्षा हे चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेस्टेज पण खूप जास्त होतो
हा, एकदाच बनवून ठेवतात लॉटमध्ये.
लॉटमध्ये. आणि ऑर्डर दिली कसं गरम गरम प्लेटमध्ये येतो, सो लिमिटेड असतो.
लिमिटेड वेस्टेज पण जातो.
आणि तर दाखवेन तुम्हाला काय काय ऑर्डर दिली. सो इकडे आहे पुरी भाजी आणि अप्पम स्टू. आणि पोर्शन एवढा जास्त आहे ना की संपेल का नाही याचा प्रश्न पडला आहे, खूप जास्त पोर्शन आहे.
मी फर्स्ट टाइम खाते अप्पम स्टू.
कसं आहे?
मिक्स व्हेजिटेबल्स आहे, ॲज युजल काळी मिरी आहे, थोडंसं स्वीट आहे.
सो निघत होता, बॅग उचलता उचलता आमचा जीव निघाला.
തേക്കടിന്ന് പുറത്തു പോയി സാധനങ്ങൾ മേടിച്ചതാ.
त्यांना हेल्प करायला लागली. आता काय माहिती लगेचचं वजन किती होते काय माहीत नाही, जास्त झालं असेल ना तर बरा एक्स्ट्रा पैसे.
ആ അങ്ങനെ തന്നെ പറയാം മയില്. ഞാൻ അതല്ല അവന് കേൾക്കാത്ത രീതിയിൽ പറഞ്ഞ. ഇത് മിക്കവാറും പെട്ടി ഇങ്ങോട്ട് ഓടിക്കും.
निघतो आता. सो चला,
ആ പുള്ളി ഇവിടെ ഇറക്കിറങ്ങി
पुरा सोलार आहे क्या?
नाईस यार.
हे बघ, इकडे इकडे सगळीकडे सोलार लावलेत. हे बघ, पूर्ण एअरपोर्ट सोलार सिस्टीमवर चालतोय. हे पार्किंगसाठी वरती सगळे पॅनल्स लावलेले, सोलार पॅनल इकडे पार्किंगमध्ये पण, आणि रस्त्याने येताना पण सगळे सोलारच होते.
പിന്നെ ഹെൽമെറ്റ്
दे दे. चलो चलो बाय. अंकलने आम्हाला खूप हेल्प केली. सो कधी यायचं असला त्यांना कॉन्टॅक्ट करा. आपका देगा मी कॉन्टॅक्ट नंबर. हो. सो ज्या गोष्टीची भीती होती ती नाही झाली आणि वेट झाला 23 kg, but तो वाटत नाही 23. बॅग उचलताना खूप वाटतोय, असं वाटतंय 30+ असेल, पण कमी झालं आहे. सो सगळी चेक इनची वगैरे प्रोसेस झालेली आहे, बोर्डिंग पाससुद्धा भेटलेले आहेत. आता लास्ट आपण मुंबई एअरपोर्ट बघितला, आता ह्यांचा कोचीनचा एअरपोर्ट बघूया कसा आहे. तर तुम्हाला सुद्धा बघायला भेटेल ह्या व्लॉग थ्रू. सो आता सगळी प्रोसेस झालेली आहे आणि आतमध्ये आलेलो आहोत आणि आमच्याकडे अजून 2 तास आहेत, लिटरली 2 तास. आता इथे 2 तास काय करणार आपलं?
तेच तर, खूप लवकर आलो आम्ही. पण ते एअरपोर्टला किती सिक्युरिटी चेक आणि हे ते झंझट, त्याच्यामुळे लवकर यायला लागतं.
हा 45 मिनिट ते 1 तास जातो पूर्ण सगळ्या प्रोसेसला. आणि आता येऊन इथे बसायचं आहे बस, बाकी काय बघू येत ना काय घेता आला तर या साईडने. बाकी हा एवढाच आहे एअरपोर्ट इथे, अजून तर काय इथे दिसत नाही. तुला दिसतोय काय? <laughs> बघूया काय भेटलं तर तुम्हाला दाखवेल.
सो हा बघा, हा सगळ्यांचा फूड कोर्ट आहे, तिकडे लॉन्ज आहे, पण आम्ही जाणार नाही, आमचा पोट ऑलरेडी फुल पॅक्ड आहे. आणि हा काय, हा परत त्यांचाच खायला लागेल.
आणि आम्हाला परत त्यांचंच खाल्लं.
ॲक्च्युली आम्ही मुंबईला प्लॅन केला होता, पण सेम मुंबईला पण असंच झालं, निघालो तेव्हा पोट पॅक, इकडे पण तसंच.
फ्लाईटची टायमिंग बालीच्या टायमाला ना नाईटची फ्लाईट होती, आम्ही खूप खाल्लं होतं.
टायमिंग खूप बाकी टायमाला लिटरली आम्हाला रात्रीचे आणि आम्ही फुल खाल्ला होता. तो व्हिडिओ एवढा काय केला ना, तुम्ही चेकआउट करू शकता ते व्लॉग्स. इकडे KFC आहे, बस एवढाच आहे. अजून काय असेल तर मला माहीत नाही, पण हा सध्या तरी एवढा दिसतोय. हा ग्राउंड फ्लोअर आणि हा फर्स्ट फ्लोअरला एवढा. चला मुंबई, we are coming. बस झाला, केरला बाय बाय.
Done with Kerala thingy.
<laughs> परत मुंबईला जाण्याची मजा वेगळीच आहे, वेगळी म्हणजे भारीच वाटतो परत जायचं.
Done with Kerala thingy.
<laughs>
नको टाकू.
इथं जाम खुश आहे परत चालले तर.
तर घरी जाणार आणि घरी जेवणार.
घरचं जेवण दमलो इकडचं खाऊन खाऊन.
ॲक्च्युली बाहेरचं एक दोन दिवसच चांगलं होतं, लाईक वन वीक.
एक दोन दिवसच चांगला वाटतो, एक वीक नाही.
This time असं कंटाळा नाही आला, कारण की इंडियामध्येच होतो तर बऱ्यापैकी चांगलं होतं सर्व टेस्ट. बालीला आमचा इश्यू झाला, माझा माझा
<laughs> हिचा झाला, माझा नाही, मी तर खात होतो
काय पण खातो डुक्कर.
सो मित्रांनो बसलेलो आहे आणि तुम्हाला माझी विंडो सीट दाखवतो ना, मला काय मस्त व्ह्यू दिसतो तुम्हाला दाखवतो. मला व्ह्यू बघायचा असलं तर इकडं झालं काय बघणार असं. मस्त विंडो सीट भेटलेली आहे. येताना स्वप्नालीने मस्त भारी अशी विंडो सीट, मस्त व्ह्यू एन्जॉय केला. काय काय बघितलं,
40 मिनिटच्या फ्लाईटमध्ये तरी काय व्ह्यू एन्जॉय करत झोपून जायचं.
झोपून जायचं. सो ही विंडो सीट, लेग स्पेस आहे चांगला. आणि ह्याच्यामध्ये हे बघा तिकडे थोडा कमी आहे थोडा.
थोडा कमी आहे काय तुला जास्त होता.
आणि ह्याच्यामध्ये हे बघा USB ports आहेत, ही एक चांगली गोष्ट आहे. मोबाईल फोन्स कुठलीही गोष्ट चार्जिंग करायची असेल तर चार्जिंग पोर्ट्स आहेत त्याच्यामध्ये. आणि हे काय सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत.
आज मला आज समजलं की प्लेन पार्क करायसाठी पार्किंगची जागा पण नाही भेटत त्या लोकांना आणि कुठे दुसरीकडे पार्क करतात. मग बसने गोल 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 फिरवतात. एक तर पॅसेंजर बोलतोय, "अभी बांद्रा ही छोड़ दो हमें, इतना दूर लेके आए हो तो."
आमचा प्लेन आहे ना पार्किंगलाच जागा नाही, इथे पण पार्किंगचे इश्यू आहेत. आम्हाला खरंच आज समजलं. आणि चला चला घ्या बाबा, हे घ्या लगेच.
काही
आणि कुठे लांब पार केला, अख्खा एअरपोर्ट फिरत फिरत आलो, फायनली पोहोचलो आहे. ए बघ, हे पण नाही चालू झालं, इथे पण वेट करायला लागणार आहे,
आता
लगेजसाठी पण वेट करायला लागणार आहे. बापरे.
तुझे
सो मित्रांनो, आजसाठी एवढाच. I hope तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
खाली कमेंट करून सांगा कशी झाली ती. Thanks for watching, bye.
bye.
दमलोत आज खूप, आता जाऊन डायरेक्ट झोपणार आहोत.
<laughs> नाही पहिला जेवणार.
हा, जेवून झोपणार आहोत, कारण की फ्लाईटने खूप त्रास दिला आज, खूप जास्त त्रास दिला फ्लाईट.